नमस्कार, मी ऋतुजा सोनवणे. आज 8 मार्च म्हणजे जागतिक महिला दिन. या निमित्ताने आज मी तुमच्यासमोर एक छोटीशी स्वरचित कविता सादर करू इच्छिते. माझ्या कवितेचं शीर्षक आहे स्त्री तू स्त्री आहेस. विसरू नको स्त्री तू स्त्री आहेस. विसरू नको स्त्री तू स्त्री आहेस. कोणाच्या तरी अंधाराच्या आधारावर हात देणारी तू एक नारी आहेस. कोणाच्या तरी अंधाराच्या आधारावर हात देणारी तू एक नारी आहेस. विसरू नकोस स्त्री तू स्त्री आहेस. आपल्या माणसांसोबत खंबीरपणे साथ देणारी तू एक नारी रणरागिणी आहेस. आपल्या माणसांसोबत खंबीरपणे साथ देणारी तू एक रणरागिणी आहेस. विसरू नकोस स्त्री तू स्त्री आहेस. कधी कधी आई, पत्नी, वहिनी, बहीण असे अनेक नाते निभवणारी तू एक नारी आहेस. असे अनेक नाते निभवणारी तू एक नारी आहेस. विसरू नकोस स्त्री तू स्त्री आहेस. कधी कधी मान, सन्मान, अपमान असे अनेक गोष्टी विसरून इतरांसाठी जगवणारी तू एक नारी आहेस. असे अनेक गोष्टी विसरून इतरांसाठी जगवणारी तू एक नारी आहेस. विसरू नकोस स्त्री तू स्त्री आहेस. विसरू नकोस स्त्री तू स्त्री आहेस. या जगात कितीही गेला सायन्स पुढे, पण तुझ्याशिवाय उगम नाही. या जगात कितीही गेलं सायन्स पुढे, पण तुझ्याशिवाय उगम नाही. लाख किनारे धडकून येतील, पण तुझ्याशिवाय संगम नाही. लाख किनारे धडकून येतील, पण तुझ्याशिवाय संगम नाही. विसरू नकोस स्त्री तू स्त्री आहेस. विसरू नकोस स्त्री तू स्त्री आहेस. धन्यवाद.